या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड. बर्थडे सेलिब्रेशन आगळ्या वेगळ्या पद्धतीनं करण्याचं नवं फॅड सध्या सुरू आहे. मात्र या चक्करमध्ये नियम मोडीत काढून कायदा आणि सुव्यवस्था बाधित होईल असं काही करणं अगदी चुकीचं आहे. असाच एक प्रकार उमरेड येथून समोर आलाय. आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीनं करण्याच्या नादात एका तरुणाला पोलीस ठाण्याची हवा खाण्याची वेळ आली. त्याचं झालं असं की पठ्ठ्यानं चक्क तलवारीनंच आपला वाढदिवसाचा केक कापला आणि या माध्यमातून त्यानं सोशल मीडियावर काही आगळं वेगळं करत स्वतःचं स्टेटस राखण्याचा प्रयत्न केला. मात्र याबाबत माहिती मिळताच पोलीसही तेथे पोहोचले. कसून तपासणी केली आणि पितळ उघडे पडले. राहिल गजानन मोहनीकर, कावरापेठ, उमरेड या तरुणानं आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं मध्यरात्री तलवारीनं केक कापला. राहिलने या अजब वाढदिवसाचे व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवले. सोशल मीडियावर हा प्रकार उजेडात येताच पोलीस ॲक्शन मोडवर आले. शनिवारी पोलिसांनी तपासणी केली असता हा प्रकार उघडकीस आला. त्याच्या घरातून एक प्राणघातक शस्त्र तलवार जप्त करण्यात आली. तलवारीसह आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस नाईक पंकज बट्टे यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार राधेश्याम कांबळे करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी राजा पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे, हवालदार प्रदीप चौरे, गोवर्धन शहारे, उमेश बांते, सुषमा भोयर यांनी केली. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.